पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा बोईसर रास रंग दांडिया गरबा खेळण्यासाठी मुंबईमधील तीन अभिनेत्री बोईसरमध्ये हजेरी लावणार आहेत. प्रसिद्ध गायक डीजे आकर्षक रोषणाई यावर्षीच्या नवरात्र उत्सवामध्ये पाहायला मिळणार. गेल्या दोन वर्षांपासून विश्वास फाउंडेशन डॉक्टर विश्वास वळवी यांच्या सौजन्याने बोईसर रास रंग दांडिया खेळायला हजारो युवक युवती नागरिक हजेरी लावत असतात. यंदाचे हे तिसरे वर्ष असून या नवरात्री उत्सवामध्ये प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री वरीना हुसेन, मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि प्रेक्षकांना सतत हसवणारी अभिनेत्री श्रेया बुगडे हजेरी लावणार असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची गर्दी होणार आहे. दोन दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते नवरात्री बोईसर रास रंग दांडिया गरबा पोस्टरचे अनावरण मुंबई मातोश्री येथे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. आपण थेट नवरात्रोत्सव सर्कस मैदानावरून डॉक्टर विश्वास वळवी आणि त्यांची प्रतिक्रिया पाहणार आहोत.
दरवर्षी नवरात्रोत्सव हा ऑक्टोबर महिन्यामध्ये असतो आणि याला मोठ्या उत्साहात आपण साजरा करायचा प्रयत्न करतो. दरवर्षी विश्वास फाउंडेशन व त्याची पूर्ण कमिटी, टीम, कार्यकर्ता, इथले युवा मंडळ, युवा मित्रमंडळ सगळे आमच्यासोबत सगळ्या पक्षाचे लोक सहकार्य करून या बोईसर शहरातला सर्वात मोठा पालघर जिल्ह्यातला नवरात्रोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न सर्कस ग्राउंडला आम्ही करतो.
काय समस्या आता आव्हान पाऊस आहे.
यावर्षी आता आपण बघताय ग्राउंडमध्ये जसं की पाऊस आता परतीचा पाऊस फार जोरात होता, कडकडाट पाऊस झालेला आहे आणि बराचसा ग्राउंड आमचा ओला आहे. माझं माझं असं मत आहे की आमचंच नाही तर प्रत्येक नवरात्र मंडळाला हा त्रास आहे आणि प्रत्येकजण जे आयोजक आहेत ते आपापल्या ग्राउंडला मशागत करून तयारी करून लोकांसाठी सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. तर सगळ्यात चांगल्यात चांगला सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. इथे तुम्ही बघतायत ग्राउंडमध्ये सगळं रेती, माती, जे सी बी, रोलर सगळं आणून आम्ही लेवल करतोय. पण माझा असा लोकांना आव्हान असेल, विश्वास असेल की तुम्ही उद्या परवा जेव्हा नवरात्र सुरू होईल तर नक्कीच सर्व सुविधा आणि सगळं सोयीस्कर आणि सगळं हा ग्राउंड लेवल असेल आणि खेळायला तुम्हाला काही त्रास होणार नाही.
कोण कोण सेलिब्रिटी येणार आहेत आणि कशा पद्धतीची रचना असणार आहे?
मागच्या वर्षी असं बघितलं बऱ्याचशा म मराठी कलाकार सिनेमातले आणि बॉलिवूड सिनेमा कला कलाकार जसे उर्मिला मातोंडकरजी आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये बोईसर शहरात पहिल्यांदा आले होते आणि लोकांना त्याचा लोकांना पहिल्यांदा बॉलिवूडच्या हिरोईन लोकांना इथे बोईसर शहरात बघायला भेटलं होतं व सुप्रसिद्ध मराठी सिनेमा स्टार साई ताम्हणकरजी आले होते मागच्या वेळेस आपल्या आणि ते इथे तारपा डान्स पण त्यांनी केला होता आपल्यासोबत. जसं पालघर जिल्ह्यात संस्कृती आहे तारपा नृत्याची, तर त्यांनी स्टेजवरती तारपा नृत्य देखील करण्यात आला होता आणि लोकांनी देखील तारपा नृत्याचा म मजा घेतला होता. त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील आपल्या मराठी सिनेमाचे सुपरस्टार सोनाली कुलकर्णीजी येत आहेत. चल हवा येऊ द्या जे कॉमेडी सिरियल आहे त्यातली जी अभिनेत्री आहे श्रेया बुगडेजी ते येत आहेत व बॉलिवूडचे वरीना हुसेनजी लवयात्री पिक्चरचे हिरोईन ते देखील इथे येणार आहेत. तर नक्कीच मला वाटतं लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या जे त्यांचे फॅन्स असतील त्यांना इथे बोईसर शहरामध्ये त्यांना मुंबई किंवा इतर इतर ठिकाणी जा जायचं गरज लागणार नाही व इथेच त्यांना त्या सगळ्या सेलिब्रिटी लोकांना बघता येईल.
अ, अनेक दिवसापासून बातम्या येत आहेत की नवरात्रीमुळे वाहतूक समस्येचा प्रश्न होणार आहे, बॅनरबाजीचा प्रश्न आहे. काय सांगतील, कशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत?
माझ्या मते आपला हा सण आहे व सगळ्या समाजातले लोक, इतर धर्मातले लोक पण आमच्यासोबत सहभागी आहेत. माझा माझं असं मत आहे या या माझ्या नवरात्र उत्सवामध्ये मुस्लिम समाजाचे पण बरेचसे लोक मदतीला असतात आणि सगळे सगळ्याच समाजाचे लोक, जैन म्हणा, गुजराती म्हणा, आपले महाराष्ट्रीयन लोक म्हणा, आपले आदिवासी लोक म्हणा, सर्वच लोक एकत्र येऊन हा सणाला सणासारखा साजरा करण्याचा प्रयत्न करतात व हा उत्साह लोकांमध्ये दिसतो आपल्याला व त्याला चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत करण्यासाठी हे सगळे बॅनर आणि हे सगळी ॲक्टिव्हिटी आपण करतो. त्यामुळे थोडीशी वाहतूक कोंडी होणारच आहे आणि मला वाटतं इतर देखील सणामध्ये होतेच. गणपतीमध्ये आता जस्ट मागच्या दहा दिवसापहिले गणपती तेव्हा झाले, त्यामध्ये पण रोडमध्ये सगळे बॅनर लागले होते, होर्डिंग लागल्या होत्या, तेव्हाही देखील लोक लोकांनी कुठलीच कंप्लेंट केली नाही, कारण लोक त्या सणाच्या उत्साहात असतात, लोक साजरा करण्याच्या मूडमध्ये असतात. त्याच्यामध्ये हे छोटी मोठी गोष्टी लोक लक्ष देत नाहीत. तर मला माझं असं आव्हान आहे की इतर लोकांनी पण त्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष न देता आणि नक्कीच आमच्याकडून कुठल्याही लोकांना म्हणजे लोकांना त्रास होईल असा आमचा कधीच प्रयत्न नसतो. जर काय असं असेल तर आम्ही स्वतःच तो त्रास दूर करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे माझं असं आव्हान आहे की जर कोणाला त्रास होत असेल तर आम्ही नक्कीच कुठले तरी बॅनर किंवा कुठले तरी कमान आम्ही काढायला आमची हरकत नाही आहे. लोकांना त्रास देऊन आम्हाला आमचा सण साजरा नाही करायचा, पण नक्कीच लोक उत्साह लोकांचा वाढला पाहिजे, लोकांना चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता यायला पाहिजे. म्हणून आम्ही सगळं हे बॅनर स्टेजवरती इथे सगळ्या लोकांचं बॅनर आणि सगळं ग्राउंडचं अरेंजमेंट आम्ही करतोय.